तुम्ही फार जवळून मुंबई पाहिली आहे, मूळचे मुंबईकर, आणि त्यात तुम्ही महानगरपालिकेची निवडणूकही लढवली होती. तर त्या अनुषंगानं तुम्ही एक प्रदीर्घ काळ एक लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा मुंबईकडे बघता तर तुम्हाला जी दिसलेली मुंबई म्हणजे मागच्या 2.5 दशकात तुम्ही जर त्याची जर विभागणी कराल तर म्हणजे पहिलं दशक, दुसरं दशक, त्यानंतर आताचा जो काही काळ गेला आहे जो प्रशासकाच्या अधीन असलेली मुंबई महानगरपालिका, काय वाटतं एकंदर तुम्हाला?
मला असं वाटतं की 1999 ते 2014 हे महाविकास आघाडीचं सरकार होतं. म्हणजे आताची महाविकास आघाडी, त्यावेळची congress राष्ट्रवादीचं सरकार होतं. आणि 99 ते 2014 एकच उदाहरण देतो की मुंबई शहरामध्ये 11 किलोमीटरची एक वर्सोवा ते घाटकोपरची मेट्रो बनली. मुंबई शहराचे दोन मुख्य मुद्दे काय आहेत? एक हाऊसिंग आणि दुसरं मोबिलिटी. 2008मध्ये दहशतवादी हमला झाला, त्यावेळेचे असलेले गृहमंत्री यांनी त्यावेळेला घोषणा केली की संपूर्ण मुंबई शहरामध्ये आम्ही CCTV camera लावणार, मुंबईची सुरक्षितता वाढवणार. परंतु 2008 ते 2014 या कालावधीमध्ये काही CCTV camera Mumbai शहरामध्ये लागले नाहीत. आणि 1997 ते 2022 मध्ये सुद्धा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये उबाठाचं शासन होतं आणि कुठल्याही प्रकारचं विजन हे या मुंबई महानगरपालिकेच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये दिसलं नाही. कुठल्याही प्रकारचे आमूलाग्न बदल हे मुंबई शहरामध्ये आणलेले दिसले नाहीत. हे झालं 2014 पर्यंतचा काळ. आणि 2014 ते 2025 आजतागायत टिल डेट हा जर मी काळ बघतो तर मला असं वाटतं की क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल हे मुंबई शहरामध्ये घडले. त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे जे CCTV cameras Congress Rashtrawadi लावू शकले नाहीत ते CCTV camera 2016मध्ये आदरणीय devendra fadnavis मुख्यमंत्री असताना 2016मध्येच 7000 पेक्षा जास्त CCTV camera Mumbai शहरामध्ये लावून मुंबईची सुरक्षितता वाढवण्याचं काम केलं. वर्सोवा ते घाटकोपर 11 किलोमीटरची एक मेट्रो आणि आता 325 किलोमीटरच्या मेट्रोचं काम हे सुरू आहे. अर्ध्यापेक्षा जास्त मेट्रो कमिशन सुद्धा झालेली आहे. एका मागोमाग एक फेज जे आहेत ते कमिशन होत आहेत. कोस्टल रोड आपण बघतोय, वरळी ट्रान्सहार्बर लिंक किंवा अटल सेतू म्हणजे नवी मुंबई आणि सेंट्रल मुंबईला लिंक करणारा जो कोस्टल जो ब्रिज आहे तो ब्रिज आपण बघतोय. आणि अशा प्रकारे coastal road, Atal Setu, metro, CCTV cameras असतील किंवा 2011 पर्यंत ज्यांचे स्ट्रक्चर आहेत त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घरं देण्याचा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जो कायदा आदरणीय देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना पारित केला, आणि 2019 ते 2022 हे सगळे कामं थांबवण्याचं काम झालं, परंतु 2022ला पुन्हा एकदा एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर ही सगळी कामं पुढे नेऊन हे मुंबईचं एक बदलतं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. चांगली इन्फ्रास्ट्रक्चर, मोबिलिटी हे सगळ्या योजना सुद्धा पुढे नेत आहेत. सर्वात मोठा आशिया खंडातला अर्बन रिन्युअलचा धारावीचा रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट ही सुरू झालेला आहे. अशा प्रकारे एक वेगळ्या मुंबईचं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं. आणि मला असं वाटतं की पुढच्या 3 ते 4 वर्षामध्ये जेव्हा हे सगळे प्रकल्प मार्गी लागतील त्यावेळेला the way you live in this city will change forever असं मला वाटतं.